मिरज होमगार्ड पथकातील महिला होमगार्ड ही सध्या कॅन्सर या आजारानं त्रस्त असून योग्य उपचार व शासनाकडून मदत न मिळाल्यानं सध्या ती मरण यातना सोसत आहे. बघूयात एस बी एन न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. होमगार्ड हे पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक बंदोबस्तामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न करत असतात, पण बंदोबस्त संपला की त्याच होमगार्डला शासन विसरतं. अशीच एक महिला होमगार्ड शासनाच्या मदतीपासून वंचित असून उपचाराअभावी घरामध्ये मरण यातना सोसतीये. रंजना तुकाराम आवळे, सनद नंबर तीनशे बावन्न, राहणार मालगाव रोड, एकता कॉलनी, मिरज. अत्यावश्यक सेवा म्हणून प्रत्येक बंदोबस्ताचा आदेश आल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून बंदोबस्त करत असते. असाच आषाढी कार्तिकी पंढरपूर येथील दहा दिवसांच्या बंदोबस्त पार पाडून आल्यानंतर रंजना आवळे यांना मणक्याचा त्रास सुरू झाला. उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात त्यांच्या मुलांना दाखल केलं. त्यानंतर एम आर आय तपासणी केल्यानंतर पाठीच्या मणक्यामध्ये कॅन्सरची गाठ झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. खर्चिक असल्यानं गल्लीतील महिलांनी व नागरिकांनी जमेल तशी मदत करून पैसे गोळा केले.
त्या ड्युटीवर असताना त्यांनी त्यांना एक आजार झाला. ते दवाखान्यात आम्ही ॲडमिट केल्यानंतर त्यांना कळलं की असं असं की कॅन्सरची गाठ झाली म्हणून. गाठ झाल्यानंतर त्यांना आम्ही असंच पूर्ण गल्ली अशी मदत केली आहे. ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत.
रंजना आवळे यांना सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. रंजना आवळे यांचा मुलगा पेंटिंग करतो. घरामध्ये रंजना आवळे व त्यांचा मुलगा दोघंच कमावणारे असल्यानं पुढील उपचारासाठी पैसे नाहीत.
जे आतापर्यंत जे न नागरिकांनी आम्हाला जे सहकार्य केलं, गल्लीतल्या लोकांनी शंभर पन्नास हजार असं दिले, जे तांदूळ गहू पण असं दिल्यानंतर आमचं जे आतापर्यंत जे गेलं ते सिद्धिविनायकमध्ये तेवढं जे औषध उपचारासाठी आमचं चाललेलं आहे. आणि त्यानंतर आता पुढच्या आम्हाला ट्रीटमेंट घेण्यासाठी पैसे नाही आहेत, त्यामुळे आम्ही स्वतः डिस्चार्ज घेऊन घरी आलेलो आहे. आणि तर.
राजीव गांधी योजनेमधून उपचारासाठी फक्त दहा हजार रुपये आर्थिक मदत मिळाली. केमोथेरपीचा शेक घेण्याचा रोजचा खर्च अठराशे रुपये आहे. छत्तीस दिवस शेक घ्यायचेत. उपचार घेण्याची परिस्थिती नसल्यानं रंजना आवळे यांना हॉस्पिटल येथून डिस्चार्ज घेतला. उपचारासाठी पैसे घालायचे की कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा हा प्रश्न मुलांसमोर उभा आहे. रंजना आवळे या उपचाराअभावी घरामध्ये मरण यातना सोसतायत. शासन, लोकप्रतिनिधी व सामाजिक संघटनांकडून अद्याप कोणतीही मदत मिळालेली नाही.
होमगार्डना एक दिवसाचा कर्तव्य भत्ता तीनशे, आहार भत्ता शंभर असा एकूण चारशे रुपयांचा भत्ता मिळतो, पण आरोग्य सुविधा मिळत नाहीत. आज मरण यातना सोसणाऱ्या व उपचारासाठी उपेक्षित असलेल्या रंजना आवळे यांना शासन व लोकप्रतिनिधींकडून आर्थिक मदतीची गरज आहे.